वाई खंडाळा विधानसभा मतदारसंघातील तरुण पिढी गुंडगिरी व व्यसनाधीनतेच्या मार्गाला लागली असून हजारो कुटुंब यामुळे उद्ध्वस्त झाली आहेत. मतदारसंघातील युवकांच्या हाताला काम नाही, मात्र लाभनायक आमदारांनी गावोगावी युवकांची ससेहोलपट चालवली आहे. या झुंडशाहीला जाब विचारणार कोण? सर्वच सत्ता त्यांच्या घरात असल्याने जनतेने न्याय मागायचा कुणाकडे? मात्र आता तरुण पिढी न भीता समोर येऊन विद्यमान आमदारांना जाब विचारण्याची गरज आहे, असं स्पष्ट मत वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार पुरुषोत्तम जाधव यांनी मांढरदेव येथील तरुणांच्या गाठीभेटी दरम्यान व्यक्त केलं.
आज या ठिकाणी औद्योगिक मोठी क्रांती झाली आहे, परंतु त्या औद्योगिकरणामध्ये आमच्या भूमिपुत्रांना कुठेही समाविष्ट केलं जात नाही आहे. बाहेरची लोकं या ठिकाणी येऊन पोट भरतायत आणि आमचा भूमिपुत्र फक्त इथं रोजंदारीवरती काम करतोय. त्याचप्रमाणे आमचे जे पाण्याचे प्रश्न आहेत ते दुर्लक्षित आहेत. कुठल्याच विषयामध्ये आमदार सक्षम ठरलेले नाही आहेत आणि आता ते भाषणं घेऊन सांगतायत की मी तुमच्या उपसा सिंचन योजनातून एक थेंब पाणी जाऊन देणार नाही. अहो, वर्षानुवर्ष आमचं पाणी दुसऱ्यांनी पळवून नेलं, तेव्हा तुम्ही काय करत होता? आणि म्हणून तुम्हाला तुमची जागा दाखवायची वेळ यावेळी आता आमची या जनतेने ताब्यात लढा घेतलाय, ते दाखवतील तुम्हाला.